नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीबाबत शासनानं जो काही महत्त्वपूर्ण शासन निर्णय पारित केलेला आहे त्या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या महत्त्वपूर्ण बाबी देण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून ज्या काही महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत यांच्या खात्यावर लवकरात लवकर जो काही निधी आहे, जो काही पैसा आहे, जो शासनानं ठरवलेला आहे तो मिळण्यासाठी त्याची अंमलबजावणी लवकर होईल. यासाठी आजचा हा जो शासन निर्णय आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर बघूया आपण या शासन निर्णयासंदर्भात शासनानं काय घोषित केलेले आहे. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी शासन निर्णयानुसार करण्यात येत आहे. तर या शासन निर्णयामध्ये कोणत्या गोष्टी देण्यात आलेल्या ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, राज्य शासनानं ज्यावेळेस सुरुवातीला ही योजना लागू केली होती त्यावेळेस असं सांगण्यात आलेलं होतं की विधानसभा क्षेत्रनिहाय एक समिती गठीत करण्यात येईल आणि ती समिती त्या विधानसभा क्षेत्रांतर्गत जेवढे काही फॉर्म भरले जातील त्या सर्वांना अप्रुव्हल देण्याचं काम ती समिती करणार होती. पण बऱ्याच ठिकाणी अद्यापही त्या समित्या स्थापन नाहीत आणि समित्या स्थापन नसल्यामुळं नेमकं या योजनेअंतर्गत ज्या काही महिला फॉर्म भरणार आहेत तर त्यांच्या फॉर्मला अप्रुव्हल कोण देईल हा प्रश्न शासनाच्या विचारात होता. तर त्यासाठी शासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर आता हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयामध्ये शासनानं असं सूचित केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीची प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. तर त्यामध्ये काय दिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या जिल्ह्यात विधानसभा क्षेत्रनिहाय समिती गठीत झालेली नसल्यास तसेच विधानसभा क्षेत्र समितीकडून पात्र लाभार्थींची यादी अद्यापही अंतिम झाली नसल्यास त्या ठिकाणी त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिलांची यादी पुढील कार्यवाहीस्तव शासनास पाठविण्यात यावी, म्हणजे शासनाला पाठवायची आहे. आणि जिल्हाधिकारी यांनी त्याच्यानंतर जर समित्या स्थापन होतील तर त्यानंतर त्याची मान्यता घेण्यात यावी असं या शासन निर्णयामध्ये सांगण्यात येत आहे. जर समितीची मान्यता होण्यास तरी पण काही जर अडचण असेल तर त्या जिल्ह्यातले जे काही पालकमंत्री असतील त्यांनी त्यांची मान्यता घेऊन आपल्याला ही यादी फायनल करता येईल. म्हणजेच कुठल्याही महिलेवर अन्याय होणार नाही किंवा कुठल्याही महिलेला सदर योजनेचा लाभापासून वंचित राहणार नाही कोणी, यासाठी शासनानं पुरेपूर खबरदारी घेतलेली आहे. आणि सदर शासन निर्णय हा दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी मान्य मंत्रिमंडळाच्या जी बैठक झालेली आहे त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सदर निर्णय घेण्यात आलेला आहे. तर याच्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, की ज्या काही आपल्या महिला भगिनींनी अर्ज केलेले असतील आणि त्यांचे अर्ज अद्यापही अप्रूव्ह नसतील तर आता त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर साहेब ते सर्व अर्ज अप्रूव्ह करू शकतात. जर काही अडचण असल्यास ते त्या जिल्ह्यातील जे काही पालकमंत्री महोदय असतील त्यांच्याकडून त्या यादीला अंतिम मान्यता घेऊन सदर महिलांच्या खात्यावर जे शासन ज्यावेळेस निधी टाकणार आहे तर सगळ्यांच्या खात्यावर निधी टाकण्यास मान्यता मिळेल, म्हणजे या समितीची कसलीही अडचण असणार नाही. तर असा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय 10 ऑगस्ट रोजी शासनानं पारित केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, जर आपणास ही माहिती आवडली असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. भेटूया परत एकदा नवीन माहितीसह. धन्यवाद.